अयो, चल उचल पाय,
तुम्ही धक्का बुक्या देऊ नका बरं का, तसले मी सांगायले.
धक्का बुक्या मग चल ना जरा, जीव असल्यावर हाता पायात उचल पाय जरा, चल सणा सणा चल की जरा.
जीव असल्यावानी कसलं हिची तर भेटले काय माहित.
अगं बाया, कस काय आल्या निरूप नाही, बातमी नाही, काय नाही.
काय निरोप बातमी द्यायची तुम्हाला? तुम्हाला निरोप बातमी द्यायची आहे का लायकी तरी?
काय झालं आल्या बरोबर एवढं आडवं तिडवं बोलायला?
आडवं तिडवं नाही. शो देखना दिवा आहे ना,
काय झालं मग?
शो घेऊन आले. अजून आठ दिवस नाही झालं तर वरच कारनामे सुरू झाले लग्नाला.
कशाचे
काय कारण आहे? काय झालं कोमल? बघ बरं काय कारण सांगत आल्या.
काही म्हणी त्यात त्या
काही म्हणी त्यात पागल आहेत काय आम्ही काही म्हणायला?
हायतच.
हा,
काय सांगाव बाय, उभ्या गाय पोरगी आणली, दम लागूस तर तुम्ही तरी समजून घ्यावा का नाही?
समजून घ्यायची परिस्थितीच नाही,
काय केलंय तिने परिस्थितीला समजून घ्यायला?
परिस्थितीच नाही समजून घ्यायची.
काय झालंय अशी काय नुकसान केली?
हा, लुस्कान होण्याआधी डोळं उघडले ती बरं म्हणायचं.
काय ग कोमल, काय चुकी झाली तेव्हा त्यांनी पुढं घालून आणलंय तुला?
हा,
काहीच नाही केलं मम्मी म्या.
काहीच नाही केलं तिने. तिने काय केलंय तेव्हा?
मग
तिची राजेशाही टेक, अकरा वाजता उठायचं, मग ते तोंडात ब्रश, मग तिथून पुढं बाई मॅडम बाथरूम मध्ये, मग ह्यांचं स्नान, आणि मग हिथून तिथून पुढं त्यांचा प्रपंच कुठं त्यांनी धुंडायचा.
सकाळी उठलात की तिचंच काम मोजितात का काय? हो बाय, काय करावं आता? चला घरी येणं नाही काय नाही जाणं नाही, तवर तर तुम्ही सुरू केलं हिथंच भांडण. असं असं कुठं असतंय होय?
हिथंच भांडण नाही. ह्या बाईचं ह्या काय कौतुक सांगावं तुम्हाला. ही बाई आहे ना, ही काय म्हणतात ना तशातली गत आहे. हा,
बोलता तरी येतं का ग ह्यांना सांग तू?
अहो मला काय म्हणायची, कितीक दिवस झालंय लग्नाला एवढ्या खोडी
येतं का बोलता तरी? बोलता काय याला मग तुम्ही?
नाही नाही, वाचा बसली माझी, बोलता येतंय का मला? तुला ते तुला बोलता येतंय
बसाय पाहिजे.
चल घरी.
म्हणूनच आणली.
काय बोलता येत नाही म्हणून तुम्ही समजून घ्यायचं सोडून काय तुम्हाला एक सून खपाना वय
एक सून खपाना.
मग
मला तर घरी म्हणतात दहा सांभाळायला बऱ्या, पर तू एकटी सांभाळायली बरी नाही असं म्हणतात ह्या.
हाय का?
महिना बी नाही झाला अजून लग्नाला आणि काय कडीच्या कांडीवर येऊन बोलणं आहे तुमचं.
हा महिना महिना नाही झाला, महिना नाही झाला म्हणूनच ही खट्याळ सून आणून सोडली न सुईरीक मोडली.
अरे देवा, काय खरं नाही गाड्या,
बस
आ, मी खटाळ काय नाही म्हणते, माझ्यासारखी सुनी ह्यांना सात जन्मात भेटणार नाही.
भेटणार नाही. हा ही रेल बोलली तू, भेटणारच नाही तुझ्यासारखी.
काय ठेका हाय बाया बोलण्याचा तर येत काय करा.
हा
असं करू करून असं करू करूच बोलतात ह्या.
हा
हा मग तसंच आहे माझं.
काय असं ना असं.
हा तुझा नुसता देखना दिवा बघून आम्हाला काय देवाला पुंजायची काय तुला? होय ग,
मी काम करते आत्या.
तू हात करायचा नाही माझ्याकडं.
कुठं भेटलं होतं ह्या म्हणा तुला?
हा तसलं अजिबात नाही, हात नाही लावायचा मला, हात नाही लावायचा मला.
अहो त्या पोरी सोरीच्या नादाला कुठं लागत्यात का? तसला हात नाही लावायचा. पोरी सोरीच्या नादाला लागून कुठं एवढं भांडणं करीत वय?
हा
हा आणि पोरीला असं असं करू करू भांडायचं.
भांडणं करीत येत नाही, ही नांदवायच्या लायकीचीच नाही.
काय तिने
काय केलंय?
हा ही आणून घातली, तुमचं तुम्ही बघायचं हिला काय करायचंय ते.
केलं एवढं? मला कुठं देतीस वय मारायला? काय गुन्हा करीत तुला?
हा
नीटनाट कर.
ग बस. बोल ना म्हणा तू.
काय बोलायला होती, काय बोलायला होती काय मन कवडे?
अहो तुम्ही तुम्ही का म्हणून तो मनकडू शिळा बी देतात का माझ्या तोंडावर पोरीला?
हा आणि मग सोडीन का काय? इथं खर्च केलाय मी मरणाच्या लग्नाला,
किती
आणि आमचे नाही वय गेले पैसे.
म्हणून काळी जळत आहे माझं, कळलं का?
कुठे जळलंय दाखवा बरं, दाखवा कुठे जळलंय.
हा ती नाटक मला सांगायचं नाही. ही आणून सोडली, हो का, ही तिची पिशवी आणि ही तुमची पोरगी, हो का? आणि बघा तिकडं काय असन ते.
आम्ही हाय का बरं का आता आमच्या देखता धक पाणी धक धक.
धक्का पुक्या देत्यात.
हा
आहे का? तास झाले आले, आ- मी हा अजून आहे का तुमचं? बसा बोला, चहा पाणी काही आहे का? लायकी आहे का तुमची
तुम्हाला बडबड करायच्या राड्यात मी चला म्हणते तर ऐकतात का तरी? तुमचंच चालू गिरणीवाणी पटा सुटलाय तुमचा.
बसा म्हणायची तरी? आणि महिना नाही झाला आणि पोरगी आणून सोडली.
आणि मग मी तुम्हाला ती समजून सांगते, महिना नाही झाला, कुणाकडं चुकी कुणाकड नाही, चला चहा प्यायला बसा जरा खाली. उभेने तुम्ही चालू केलंय.
नाही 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 नाही, ही चुकीचं आहे, मला अपेक्षाच नाही चुकी कुणाची. आणि ही सुधरून घ्यावा का नाही घ्यावा, नको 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 नको.
काय केलंय म्हणते मी?
ही पोरगी तुमची आणि ती तुम्ही आई तिची, आणि ती तुम्ही काय करायचंय ती तुम्ही तुमचं ठरवायचं.
अयो
खरं का आता
काय केलंय म्या? म्या काय केलंय?
एवढं कडीच्या कांडीवर यायचं
तू उच आवाजात बोलू नको.
म्या म्या काय केलंय? हा म्या काय केलंय पर?
तो काय केलंय ना
हा
बरं आहे.
ती तुझ्या आईला सांगतो, तो काय केलंय ती.
ए ए तू गळ्यातलं बिळ्यातलं सगळं घेऊन आलीस का?
तो बरं लक्ष आहे चौकड. त्या आधी बघ माझ्या सासूचं काय येत.
मग पुरी काय चुकी झाली तिच्याकडून ती सांगा.
पडली माझी बॅग.
चुकी काय झाली ना, तुम्ही काय शिकवलंय तिला, माझ्या कोणी इचरायपेक्षा तिला ती इचरा. हिला रानात जा म्हणलं की ही भाकरीला बसन, हिला भाकरी कर म्हणलं की ही भांडी घासायला बसन.
मग आता भाकरी बी खायला लागत आहेत ना.
हा हिला नाही नाही, पण वळ काही ये भाव शिकवायला शिकवायचं असतं ना लग्नाच्या आधी आईनी बोलतीली.
अहो रानात जायचं म्हणल्यावर स्वयंपाकाला बसणारच ना ती.
गा- रानात नकोय भाकर.
हा रानात तुम्हाला भाकर खाय ना का?
हा
मला काय तोंड वासून जायचंय वे? तिला रानात लावले मी स्वयंपाक करीन का नाही?
भाकरी बांधून तर नेतान का नाही का तसंच वरतोंड करून जातान?
हा ही ती बाकीचं मला अजिबात पाणी लावायचं नाही.
भाकरी बांधून तर नेतान ना. हाय का आता?
तिला म्या काय सांगितलं ना की ती ती सोडन की दुसरं करायला घेईन. अगं ती राहू दे, ही कर, ही महत्वाचं आहे. मला येतच नाही, मग काय करायचं?
आता एवढी शिकल्या सावरलेली पोरगी, तिचा ताजा लट मेंदू आहे, तिला काय समजत नाही वय दावा.
हा
ताजा लट नाही, असा मुंडलेला आहे, मुंडलेला ताजा लट नाही.
काय आता तिचा मेंदू किती हुशार आहे, एवढी मोठी शिकली सगळे, तुम्ही तिला येड्यातच जमा करतात आणि आणली पुढं.
मग हुशार आहे ना, ही आणून घातली ही बघा तुम्ही तुमचं काय करायची, ती हुशार आहे म्हणून
हं. बघा आता माझ्या चित्रासारख्या पुरीचा वनवास करून टाकला या लोकांनी.
नाही. कमी झाली असली काय साळा तिची उलतीली तर अजून तिला पाठवा साळाला.
तुम्हाला काय कसं वाटत नाही बरं मग?
आता कधी का व्हायना आई मी काम करतेच का नाही, कोणचं का व्हायना घरातलं करण्याला महत्व आहे.
हा तिने सकाळ धरून एक काम केलं तरी लय भारी काम करते ती, लय निर्मळ.
हा करण्याला महत्व आहे आत्या.
हम्म
जेवायला घे म्हणलं की ही भांडी घासाय निघन.
हाय का?
पण आता जेवाय भांडे नको होय.
अगं बाय हिला चहा कर म्हणलं की ही झाडून घ्यायला उठन.
आणि जेवाय घे म्हणलं तुम्हाला खरकाटे भांडे असलेले घासून आणून देत असन,
बाय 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 काय आई नेताळी शिकविती बाय मला बी.
मग आता खरकाटेच कसे आणून देईन तुमच्या पुढं?
हा
ह्यांच्या पुढं खरकटच मांडाय पाहिजे आता.
नाही नाही, जेवायला घे म्हणलं की घरात भांडी काय अं, पीठ झाला होय घरात भांडी नाही तोय अजिबात.
कुठं भांड्यात आपल्या घरात, कुठं भांड्यात आपल्या घरात?
तुझ्या आईने काय खापर दिल्यात का काय तुला?
मग ते नवीन काढायचे का? चिट्टी निघाली नाही माझ्या भांड्याची.
थांब, तू अशी कर बाजूला हो.
आ
हा
तुम्ही मला एक सांगा, तू बाजूला हो, एक सांगा मला, लगे भांड्या उनन ह्याच्या उनन त्याच्या उन तिने एक केलं तर तुम्ही दुसरं करीत जा काम.
हम्म.
हा
ही जी कोणचीच पद्धत नीट नाही. हिला अकरा वाजता उठायचं, मग ही जी मिजास चालायची, मग ही तीन बाऱ्या त्या केसाला नवसारायचं, मग ते आरशात जाऊन उभा राहायचं, आणि मग तिथून पुढं बारा वाजता ही कामाला हटायची.
मग काय झालं त्या पद्धतीला?
हे आम्हाला जमणार नाही ना, आमच्यात नसतं बी असलं.
मी काय म्हणते, काय झालं एवढं केलं तर काय झालं? मेकअप केला म्हणून काय झालं?
मेकअप करायला मी काही नको म्हणत नाही.
हा
पहाटे उठावा, झक मारावा, आंघोळ करावा, मेकअप करावा, नटावा, खोबावा.
ह्या काय म्हणते तुला खरं खरं सांगू का? अर्धा अर्धा अंधार असतं का? अर्धा अंधार तवा झूट म्हणते आणि झाडझूड कर.
हम्म बघा आता आता अंधारात काय करीन तिला भ्या वाटल्यावर.
हा
हा धरून नेतय कुणी,
हा तुम्ही पासरात आणि कवर बिन ती उठून वय पाठ अंधारात.
आम्ही नाही तर दिवस उगूस तर.
ह्यांना सकाळी असं पाट उठल्या उठल्या आंघोळीचं पातेलं ते तापून पाहिजे.
हा
मम्मी मला चुलच पेटवता येत नाही, मी काय करू बरं सांग? मी एका ठोक्यात चुल आपल्या घरची फोडली होती का नव्हती?
हम्म.
भाकरी टाकायला लावले होतेस म्हणून फोडली होती का नव्हती?
हा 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 हा
मग ती तुझ्या घरची फुलडी होती बाई, सासर घरी नाही चलत असलं.
मी म्हणते गॅस असून बी आत्याने जरा समजून घ्या पाहिजे का नाही?
नाही नाही
हम्म.
हा
हिला फक्त
मग गॅसवर पाणी ठेवलं म्हणून
एका दगडात तर चूल फोडली होती नाही आमच्या घरात.
हा
गॅसवर पाणी तापिलं म्हणून काय झालं सांग तू? गॅसवर पाणी बी तापवायचं नाही, मला चुलीवर येतच नाही काही.
तुझ्या बापाने केलं गॅसवर पाणी तापवायचं?
मग आता काय करी, नसल्या असल्याला आंघोळ करायची होती तिला, तिने तापवलं पाणी.
हा हा दुपारा उठायचं आणि गॅसवर पाणी.
काय दुसऱ्या पोराची बायको कशी नांदन म्हणा तुमच्या असं केल्यावर तुम्ही.
डोंगाव पडलं ऊन आणि दादल्या घेतो गुण.
कुणी नांदणार नाही.
हा
हा नका का नांदाना, नाही नांदली तरी चालन, पण हे असलं गुण आम्हाला ना- नाही सहन व्हायचं.
बघा आता काय काय माझ्या पोरीचे अवतार केल्यात बाय, ती बाई नटू द्यायना काय नाही द्यायना
बघ ना ग.
काय अवतार आहे आता, मस्की नटीवणी आहे अवतार.
म्हणूनच मग असं केलंय वाट. बघा आता ती निसती दिसाय तशी, पण तुम्ही नटू देत नाहीत ना.
हा काय नटू देत नाही तर आम्ही म्हणतो तर तिला
हा
आता पाण्याचं आणि लावण्याचं आणि कशाचं बी असं आडवं मांडल्यावर माझ्या
नटाय नको,
भाकरी कालवण भांडे.
लेकरांनी राहायचं कसं?
तिला या भावाच येत नाही काहीच.
अहो या भाव ती का म्हातारी झाली या भाव करायला?
पर मी
मग म्हातारे पण या भाव करत्यात होय.
तुम्हाला यावा या भाव, त्याला काय लेकरा जिन्साला
हा
आणि तिला कवा यायचा म्हातारी झाल्यावर?
तुम्हाला? अहो तुमचं वय झालंय, तुम्हाला या भाव येतोय, ते आजकालच्या लेकराला काय या भाव येईन?
हा हा मग माझं वय झालंय ना, मग मी या भाव करते.
हम्म.
हे तुमचं आहे ना, ही हितच ठेवा, त्याला कवा या भाव शिकवायचे तवा शिकवा.
हम्म. हा बरं का बाय, आता आलं का कडीच्या कांडीवर?
हा हा मग तसलंच आहे माझं.
हा
मला नाही राहायचं,
कसं आहे बरं हे असं?
मला यायचंय तुमच्या सोबत.
नाही नाही मी नाही नेणार. ती तुझी आई जेव्हा तुला या भाव शिकवीन ना,
ए तुझ्या नवऱ्या देखता आणलं होतं का तुला या बाईने पुढं घालून?
नाही मनावरा घरी नव्हता.
नाही फोन बिन लावायचा होतास ना मला चालवलंय म्हणायचं होतं पुढं घालून.
हे काय त्यांचा मोबाईल ठेवलाय वाटतं त्यांनी त्यांच्यापाशीच.
हाय का?
त्याला झोडपून काढीन आणि हिला काढीन.
बाया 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 काय खरं नाही गाड्या बाया, आता डोक्यातच कमी झाली का काय कुणास ठाऊक, सुना आणते तिच्यात एवढी देखणी लेकरू माझं नांदाय नेलेलं तिथं नीट नांदू द्यायना तर धुण्याचं आणि पाण्याचं आणि या भावाचं.
हा डोक्यात नाही कमी झाली
आता महिन्यात पोरीला काय या भाव येणार आहे एका महिन्यात?
हा
मग कवा म्हातारी झाल्यावर यायचा का या भाव?
अहो दोन दोन लेकरं झाले तरी कुठं डाळ ठेवली आणि कुठं मीठ ठेवलं आणि कुठं पीठ ठेवलंय सापडत नाही आजकालच्या पोरी.
हा हे आईने शिकवावं लागत.
काय शिकवायचे आईने?
मग
शिकवलंय माझ्या आईने मला, बोलायची गरज नाही.
काय शिकवलंय?
हा हा शिकवलंय मी, जे जे शिकवलंय ते ते करते.
नुसतं बोलाय शिकवलंय, उलट पालट
हा
काय करते?
हा
निर्मळ भांडे घासून आणती, धुणं धुवून आणती,
हा
हा हा
तुमच्या पुढं सगळं करते ना.
अगं तुला भाकर नीट थापता येई ना,
काय करीत आज?
मग मी ह्यांना म्हणलं चपात्या करते मी.
पळपुटाव.
चपात्या लाटते ना मग चांगल्या,
हा
मग आता इळानी माळ खावा का मी चपात्याच तिच्या?
मग चपात्या खायच्या म्हणजे संडास लागत नाही.
हा
तुम्ही सून बघाय आलतात का भाकर साहेब कामवाली बघाय आलतात?
कामवाली नाही, सगळा या भाऊ यावा लेकीला असं आईने शिकवा म्हणून सून घरी आली ना नांदायच्या, तिला सगळं करता आलं पाहिजे. तुला फक्त नटायला लसूण.
अगं मला काय वाटतंय ऐक, मला काय वाटतंय,
हा
मी मी कुठं नाटते बरा?
नाही नाही ह्यांना देणं घेणं कमी पडलं तेव्हा आग पेटली वाटतं, तेव्हा पुढं घालून आणली का.
हा
काय नाही आम्हाला तुमच्या देणे घेण्याची गरज, आम्ही देणे घेण्याच्या मागली नाही तर.
देणं घेणंच कमी झालंय तेव्हा या बाईचा करंट लय पेटलाय आज तो पार डो
हा लय माणूस की आती उतू चालली,
असंच करीत काय की हे
आता खाली बसा म्हणते बसा ना, चहा प्यायला म्हणते हाय का?
तास झाला आले तर पाणी सुद्धा कुणी देईना.
हा ना आमच्या तोंडात हा ना.
हम्म एक काम करा, तिला आहे ना चार आठ दिवस इथं राहू द्या, तिला तुम्हाला काय शिकिता आलं तर शिकवा, आणि ती जेव्हा शिकन तेव्हा आणून घाला, आणि मी जाते आता.
हम्म. चहा पाणी तरी पिऊन जायचं होतं की नुसतं वाल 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 करीत सुटलंय परत माघारी
काय नाही काय नाही नको, आम माझ्या घरी जाऊन मी चहा पिन, मला तुमचा चहा नको पाणी नको. आणि सगळं शिकायचं तवा तिकडं सासरचा रस्ता धरायचा, तवर तिकडं डोकवायचं सुद्धा नाही, सांगून ठेवते याद राख.
तिकडं बाई लय चाकू आहे तुझी हिम्मत खरी, जाऊन दे काय नादाला लागली तू तरी.
येत असते मी.
एवढं डोक्यातून हे झालं त्या माणसाच्या नाही नादा लागतोय. नवऱ्याला फोन करायचा, त्याला फोन लावायचा, या बाईचा राग शांत करायचा.
आई.